उडगी येथे पीर जिंदावली यात्रेचे औचित्य साधून रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. अक्कलकोट तालुक्यातील उडगी येथे पीर जिंदावली यात्रेचे औचित्य साधून कैलासवासी गणेश माने व कैलासवासी आकाश पॅटी यांच्या स्मरणार्थ उडगी मित्र परिवाराच्या वतीने रक्तदान व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन शनिवारी सकाळी अकरा वाजता करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात एकूण बत्तीस रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. रक्तसंकलनासाठी महात्मा बसवेश्वर ब्लड बँक सोलापूर यांनी तर आरोग्य तपासणीकरिता स्वामी समर्थ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांनी परिश्रम घेतले. प्रारंभी कैलासवासी गणेश माने व कैलासवासी आकाश पॅटी यांच्या प्रतिमेचे पूजन सिद्धरय्या सोड्डे, संतोष बिराजदार, धोंडूराज बनसोडे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर उद्घाटन लक्ष्मीकांत भोरे, सरपंच बसवराज कोळी यांनी केले. रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी अनिल न्हावी, शिवराज करजगी, विपुल जिंगबाजी, विशाल पॅटी, रवी कुंभार, शिवराज सुतार, श्रीशैल कुंभार, श्रीमंत घोडके, सचिन मेत्रे यांच्यासह कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद येळमेली.